घोंगडी बैठक दौऱ्यासाठी अनेक गावाखेड्यातून लोक येतात, जरांगे पाटलांसोबत चर्चा करतात आणि चर्चा करण्यासाठी सकल मराठा बांधव खाली जमिनीवर बसलाय आणि जरांगे पाटील सरपंचाच्या घराच्या पायरीवर बसले आणि चालू आहे महाराष्ट्रात पुन्हा एकदा वादळ पेटवण्याची चर्चा. खरं तर मराठ्यांना एवढा प्रामाणिक नेता भेटलाय आणि हा नेता मराठ्यांनी आता गमवायला नको. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
त्यामुळं मला मुख्यमंत्री काय व्हायचं, मी तर आत्ता खासदार झालो असतो.
खरं तर जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा लढा पूर्ण केला आणि त्याला जवळजवळ एक वर्ष होतंय हा लढा सुरू झालेला. जरांगे पाटलांनी या लढ्यासाठी, हा लढा तेवत ठेवण्यासाठी अतोनात प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतंय. मराठा बांधवांनीही तितक्याच ताकदीनं जरांगे पाटलांना साथ दिली, सहकार्य दिले. जिथं जिथं जरांगे पाटलांनी शब्द टाकला तिथं मराठा बांधव खंबीरपणे उभा राहिला आणि म्हणूनच मराठा आरक्षणाचा हा लढा एक वर्षापासून तेवढ्याच ताकदीनं आज तेवत आहे. आता जवळपास एक वर्ष पूर्ण होतं या लढ्याला, पण हा लढा अजूनही सुटला नाही. कारण एवढंच की सरकारकडे ज्या मागण्या जरांगे पाटलांनी केल्या त्या मागण्यांना अजून यश मिळालं नाही, म्हणजे पूर्णपणे हा लढा यशस्वी झाला नाही आणि म्हणूनच हा लढा अजूनही संपला नाही. त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं लढा देणं चालू आहे. अमरण उपोषण असेल, दौरा असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून जरांगे पाटील हा लढा तेवढ्या ताकदीनं पेटवत ठेवायचं काम करतात. आणि आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती विधानसभा पुढे ढकलल्या असल्या कारणानं जरांगे पाटलांनी घोंगडी बैठक दौऱ्याचं आयोजन केलंय.
तुम्हाला त्या शेतातून गावात लोकांनी खांद्यावर उचलून नाचत आणावं, डीजे लावून गुलाल टाकावं, ते आनंद शेतकऱ्यांनी आणि मराठ्यांनी बघावं. तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा खरा आनंद तो असणार. यांना कुठे निवडून आणतात, यांना खांद्यावर घेऊन नाचता बाद गेले.
प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन तिथल्या लोकांची विचारपूस करायची, तिथल्या लोकांचे प्रश्न सोडवायचे, ज्या कुणबी नोंदी आहेत त्या सापडण्यासाठी सहकार्य करायचं आहे आणि आपण पूर्ण वेळ समाजामध्ये जाऊन कार्यरत राहायचं आहे. अशा पद्धतीचा विचार घेऊन जरांगे पाटलांनी घोंगडी बैठक दौऱ्याचं आयोजन केलं आहे. 5 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये या घोंगडी बैठक दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा दौरा गेवराईमधून सुरू होणार असल्याचं कळतंय आणि या दौऱ्याचा शेवट वेगवेगळ्या ठिकाणी करायचं चालू आहे. मात्र नागपूरमध्ये या दौऱ्याचा शेवट होणार असल्याचं सुद्धा कळत आहे. मात्र हा सगळा दौरा चालू असताना या दौऱ्याचं नियोजन चालू आहे, त्या संदर्भातल्या बैठका चालू आहेत आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या मतदारसंघातली लोक जरांगे पाटलांना भेटायला येतात. बरं, ह्या बैठका होतात कुठं? अंतरवली सराटीचे सरपंच पांडुदादा तारक यांच्या वावरामध्ये घर आहे आणि त्या घराच्या परिसरामध्ये बरंच पटांगण आहे, तिथं मराठा बांधव बसतात. जरांगे पाटील एका पायरीवरती बसलेले आहेत आणि पायरीवर बसून खरं तर ही बैठक चालू आहे, हा आढावा चालू आहे, कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे या घोंगडी बैठकीचं आणि त्या संदर्भातला निर्णय घ्यायला चालू आहे. खरं तर जरांगे पाटलांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली आहे. जरांगे पाटील राजकारणामध्ये सुद्धा एक ताकदीचं नाव झालंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्र्यापर्यंत म्हणजे मुख्यमंत्री होण्यापर्यंत त्यांची ताकद आहे अशा पद्धतीनं बोललं जात आहे. एवढंच नाही तर आता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी पाडा असा शब्द वापरला आणि या सगळ्यांचा परिणाम इतका बसला की त्याचे सगळे पडसाद जे आहेत तर ते स्पष्टपणे आपल्याला दिसत आहेत. जरांगे पाटलाच्या एका शब्दामध्ये एवढी प्रचंड मोठी ताकद आहे आणि jarange patil एवढ्या उंचीवर जाऊन पोहोचलेले हे माणसं आहेत. मात्र तरी सुद्धा आजही जमिनीवरती बसून सर्वसामान्य मराठा बांधवांसोबत चर्चा करताना jarange patil दिसतात. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना आणि हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, या ओळी जरांगे पाटलांसाठी कुठं ना कुठं तंतोतंत लागू पडतात. जरांगे पाटलांसारखा प्रामाणिक, जरांगे पाटलांसारखा सर्वसामान्य नेता या मराठा बांधवांना पुन्हा कधी भेटणार नाही आणि त्याच्यामुळं जरांगे पाटलांवरती जीव ओवाळून टाकत मराठा बांधव या माणसाला सहकार्य करतो, साथ देतो आणि तेवढाच खंबीरपणे मराठा बांधव जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहतो. खरं तर हा एक वेगळाच लढा आहे, हा एक वेगळाच इतिहास आहे आणि जरांगे पाटलांच्या रूपानं मराठा बांधव पुन्हा एकदा एकवटला आहे, एक झालाय आणि ही मराठ्यांची ताकद खऱ्या अर्थानं आता आणि ही मराठ्यांची ताकद आता येत्या विधानसभेमध्ये काहीतरी राडा करणार हे मात्र निश्चित आहे.